नमस्कार शेतकरी मित्रांनो, युवक शेतकरी या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज व्हिडिओ घेऊन येत आहोत या पळसाच्या झाडाविषयी. उन्हाळ्यामध्ये वसंत ऋतूची चाहूल लागली आणि धुलिवंदन होळीची सुरुवात आता जवळ येत असली की या पळसाला उन्हाळ्यामध्ये वसंत ऋतूमध्ये फुले येत असतात आणि हा झाड भर उन्हाळ्यामध्ये ऐन जिकडे तिकडे पानझडी लागत असताना हा आकर्षक झाड सगळ्यांचे लक्ष वेधून घेतो. तर या झाडांचा उपयोग काय आहे, मी आता ते तुम्हाला थोडक्यामध्ये सांगत आहे. मित्रांनो, गोष्ट अशी की आपण शेतकरी माणसं आणि आपण उन्हातान्हामध्ये काम करत असतो, तर थंडी ही संपलेली असते, म्हणजे हिवाळा हा संपत असतो आणि उन्हाळा हा लागत असतो. अशा पिरियडमध्ये काय होते की एकाएकी आपल्या शरीरामध्ये उष्णता वाढलेली असते, म्हणजे आपल्याला उष्णतेची सवय झालेली नसते. तर अशा पिरियडमध्ये आपल्याला उष्माघात होण्याची शक्यता असते किंवा लघवीमध्ये आग होतो, जळजळ होते आणि उन्हाळे आल्यासारखे लागतात. तर अशी समस्या सोडवण्यासाठी, हा प्रॉब्लेम निराकरण करण्यासाठी या पळसाचे फुलं ही आता सध्या उन्हाळ्यामध्ये वाळू घाला सावलीमध्ये आणि मग नंतर ते चांगले सुकल्याच्या नंतर त्यांना पाण्यामध्ये भिजवून त्यांचा रस घ्या. त्यामुळे काय होईल की आपल्या शरीरातील उष्णता ही कमी होऊन जाईल आणि आपला जो उष्णतेचा प्रॉब्लेम आहे किंवा जी समस्या आहे ती कमी होऊन जाईल. अशा प्रकारे या पळसाच्या फुलांचा उपयोग होत असतो. मी त्याच्यासाठीच माहिती देत असतो की आपल्या शेतकरी मित्रांना त्यांच्याच परिसरातील आणि त्यांच्याच शेतातील गोष्ट उपयोगा आल्या पाहिजे. हा आमच्या व्हिडिओमागचा हेतू आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.